तळवडे येथील biodiversity parkला प्रशासनाचा ग्रीन सिग्नल. भाजप आमदार Mahesh Landge यांच्या पाठपुराव्याला यश. राज्य सरकारच्या माझी वसुंधरा योजनेतून निधी उपलब्ध. pimpri chinchwad शहराच्या लौकिकात भर घालणारा biodiversity park म्हणजेच जैवविविधता उद्यान तळवडे येथे विकसित करण्यात येत आहे. सुमारे 70 एकर जागेत होणाऱ्या या प्रकल्पामुळे निसर्ग परिसंस्थेचा जीर्णोद्धार होणार आहे. महानगरपालिका स्थायी समिती सभेत महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंग यांनी या महत्वाकांक्षी प्रकल्पाला मान्यता दिली आहे. bhosari vidhansabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार Mahesh Landge यांनी तळवडे येथे biodiversity park विकसित करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यासाठी त्यांनी महानगरपालिका, राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला, त्याला यश मिळालं आहे. राज्य सरकारच्या माझी वसुंधरा योजनेतून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. तळवडे येथील जैवविविधता उद्यान मानव आणि निसर्ग यांच्यातील अधिकृत शाश्वत आणि सामंजस्यपूर्ण सहअस्तित्वाचा मार्ग प्रकाशित करेल. पुनर्संचयित उपक्रम, शैक्षणिक कार्यक्रम आणि सामुदायिक सहभाग याद्वारे पार्क जागरूक पर्यावरणीय कारभाराच्या परिवर्तनीय शक्तीचे उदाहरण देईल. या पुनरुज्जीवित लँडस्केपच्या सौंदर्याचा विचार करता भविष्यातील शहराच्या सौंदर्याला आकार येईल. जैवविविधतेचे संरक्षण ही केवळ गरज नाही, तर एक सामूहिक जबाबदारी आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत pimpri chinchwad महानगरपालिकेस अमृत गटात राज्यस्तरावर प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. तसेच भूमी थीमॅटिक पार्कमधील उच्चतम कामगिरीसाठीही बक्षीस मिळाले आहे. अशी एकूण 10 कोटी रुपयांची रक्कम प्रकल्पाच्या विकासासाठी खर्च करण्यात येणार आहे. तसेच उर्वरित खर्च केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीकरिता राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत राज्य शासनास प्राप्त अर्थसहाय्य निधीमधून जैवविविधता उद्यान अर्थात biodiversity park विकसित करण्यासाठी अर्थसहाय्य मिळवण्याबाबत पाठपुरावा सुरू आहे. biodiversity parkचे नियोजन सुमारे 70 एकर जागेत केले आहे. या ठिकाणी देशी वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. किंबहुना जंगल विकसित करण्यात येणार आहे. प्राणी पक्षी अधिवास या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे. मृदा संवर्धन, विविध थीमद्वारे वृक्षारोपण, entrance gate, bird nest wall, parking, golf cart and cycle station, 3 entrance plaza, amphitheatre, souvenir shop, workshop, cafe, butterfly garden, riparian and wetlands, archetum, theme park, colours and core forest, toilet box, bio disaster, kiosk, stream crossing, signage and graphic for ecology awareness, benches, lighting, general lighting, pathways, picnic spot, restaurant area, Bridge lighting, visibility lighting for sight, public address system, waste management, soil and waste water management असा अत्याधुनिक सोयीसुविधांचा biodiversity park Pimpri चिंचवडच्या सौंदर्यामध्ये भर घालणार आहे. पर्यावरण प्रदूषण वसुंधरेचा ऱ्हास रोखण्याचे आवाहन मानवजातीसमोर आहे. चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर विकसित होत आहे. मोठ्या प्रमाणात गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात येत आहे. या परिस्थितीमध्ये पर्यावरणाचा समतोल टिकावा, महानगरपालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सहयोगातून pimpri chinchwad परिसरातील जैवविविधता टिकावी, त्यांचे संवर्धन व्हावे, निसर्ग परिसंस्थेचे जतन व्हावे, भावी पिढीला स्वच्छ हवा आणि नैसर्गिक सहवास लाभावा याकरिता जैवविविधता उद्यान विकसित करण्याचा संकल्प केला होता. त्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासनाने कार्यवाही सुरू केली. या प्रकल्पाला भेट देण्यासाठी जगभरातून पर्यटक येतील असा विश्वास वाटतो.
मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर.